मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आलाया भरास. आनंद मनाला उधाण देहाला, छंद या जीवाला तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा. मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आलाया भरास. आनंद मनाला उधाण देहाला, छंद या जीवाला तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा.
तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत मळद येथे. मळद येथे अ, एक आदत एक बैल मैदानाचं आयोजन केलं. तर मित्रांनो, आजच्या मैदानासाठी मल्हार केसरीचे सर्व आयोजक टीम इथं उपस्थित आहेत. तर प्रत्येक अ, मैदानाचे कसं आयोजन केलं, नियोजन केलं ते या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर अ, नमस्ते, आप प्रथम आपला परिचय करून द्या.
नमस्कार, मी अभिजित जाधव, अं, यात्रा कमिटीचा अध्यक्ष.
हम्म. तर हे मैदान कशाबद्दल आहे?
ही खंडोबा यात्रेनिमित्त मल्हार केसरी आपण तीन वर्ष झालं भरवतो. तिसरं पर्व आहे, कस पर्व तिसरं आहे.
हम्म, पर्व तिसरं आहे. तर या मैदानाचं स्वरूप कसं आहे बक्षिसाचं?
बक्षीस स्वरूप अं, पाटील सांगतो.
बक्षिसाचं स्वरूप आहे, प्रथम बक्षीस आहे एकाहत्तर हजार, दुसरं बक्षीस आहे एकावन्न हजार, तिसरं पारितोषिक आहे एक्केचाळीस हजार रुपये, चौथं पारितोषिक आहे एकवीस हजार रुपये, एकतीस हजार रुपये, पाचवं पारितोषिक आहे एकवीस हजार रुपये आणि सातवं पारितोषिक आहे अकरा हजार, सहावं पारितोषिक आहे अकरा हजार रुपये, सातवं पारितोषिक आहे सात हजार रुपये.
आणि सर्वांना दोन डाले.
आणि सर्वां जे निवडून हे फायनलला येतील त्या सर्वांना दोन
फायनल मध्ये
दोन्ही बैलगाडी
डाले
हा, दोघाला.
मालकांना.
देण्याचं नियोजन केलेलं आहे.
दोन डाले.
तर या मैदानावरती क्वार्टर फायनल आहे का?
हा,
आहे, क्वार्टर फायनल आहे.
तर
फायनल मध्ये दोन ला जी गाडी उतरल त्या गाडीला अं, ब- सन्मान चिन्ह आणि बक्षीस दिलं जाईल.
तर साथी बैलगाडी मालकांना काय पारितोषिक दिलं जाईल?
सा साथी मा मालकांना, बैलगाडी मालकांना दोन हजार रुपये सन्मान, क्वार्टरला जे उतरेल दोन नंबरला त्यांना दोन हजार रुपये बक्षीस आणि एक सन्मान चिन्ह दिले जाईल प्रत्येक गाडी मालकाला.
हम्म. तर या मैदानाचं परमिशन आहे का?
हो, परमिशन.
परमिशन आहे.
हो, परमिशन आहे.
तर या मैदानावरती वडा, विहीर, नाला काय आहे का आजूबाजूला?
काहीच
नाही नाही
काहीच नाही असलं,
काहीच नाही,
अडथळा निर्माण होईल ते काय आहे का?
नाही
काहीच नाही.
काहीच नाही तसं.
त्याचं सगळे दक्षता घेऊनच मैदान केलेलं.
तर या मैदानावरती ॲम्ब्युलन्सची सुविधा आहे का?
हो आहे.
अ, जर बैलगाडीला दुखापत झाली तर त्याच्यासाठी सुद्धा सुविधा आहे का?
हो.
पशुवैद्यकीय अधिकारी आहेत का? तर
बैलगाडी मालकांनी मोठ्या अं, जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून
संख्येने उपस्थित.
हं.
मैदानाची शोभा वाढवावी ही यात्रा कमिटीच्या वतीने सर्व गाडी मालकांना विनंती.
तर दोन्ही बाजूला बॅरिकेड आहेत का?
हो, दोन
बॅरिकेड टाकणार.
हो, दोन्ही बाजूला बॅरिकेड आहेत.
किती किती आहेत? दोनशे दोनशे आहेत का?
अं, दोनशे दोनशे दोनशे
दोनशे दोनशे मीटर टाक.
तर खाली अ, जागण्यास जागा गट थांबण्यासाठी किती जागा उपलब्ध आहे?
दहा गट बसतील एकदम खाली, काय अडचण नाही.
दहा गट बसतेला एवढी जागा आहे आपल्याला खाली. आणि खाली काय म्हणजे भरपूर जागा शिल्लक ठेवली पुढं आपण.
आणि आपण दहा गट सोडणार आहेत एकदम, दहा दहा गट सोडणार आहे डायरेक्ट.
हम्म. तर पुढं थांबण्यासाठी जागा किती आहे?
थोडं जागा भरपूर आहे, काय अडचण नाही.
पुढं पाच सहाशे असेल.
पाच सहाशे जागा फूट आहे.
पाच सहाशे फूट पुढं आहे.
तसंच येणाऱ्या बैलगाडी मालकाला आयोजक या नात्याने काय आव्हान कराल?
हेच आवाहन करेल की जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावं आणि मल्हार केसरीचं शोभा वाढवावी.
हम्म.
कुठल्या बैलगाडी मालकावर अन्याय होणार नाही,
लवकर सकाळ लवकर यावं.
हम्म.
नियमानेच मैदान होईल. आणि थोडंसं बैलगाडी मालकांनी सहकार्य करून जास्तीत जास्त हो
हे मैदान लवकरात लवकर.
मैदानात शोभा वाढावं.
मैदानात शोभा वाढवावी आणि मैदान पण रितसर पद्धतीने व्हावं ही त्यांनी बी थोडीशी दक्षता घ्यावी.
तर या मैदानावरती पशुवैद्यकीय अधिकारी आहेत का?
आहे
आहे
कंपल्सरी फिटनेस सर्टिफिकेट आहे का?
आहे ना, ठेव.
म्हणजे आयोजकांकडून आहे का येणाऱ्या बैलगाडी मालका
तसं.
मालक येणारे बैल मालकांकडूनच आपण हे घेणार.
फिटनेस सर्टिफिकेट घेणार?
हम्म.
तर या मैदानाचं लाईव्ह प्रेक्षेपण कोण करणार आहेत?
शरद अड्डा लावे.
हा, शरद अड्डावरती आहे.
हा, समीर मतकरे तिला करणार.
समालोचक कोण आहेत?
संपत वाघमोडे मा माळशेज.
तर या मैदानाचं उद्या सकाळी साडेनऊ वाजता लाईव्ह लॉट प्रक्षेपण केलं जातील का?
नऊ वाजताच आम्ही चालू करणार.
पहिला लॉट पळेल.
हम्म.
हा, पहिले
हे लाईव्ह हे लॉट लाईव्ह वरती दिसतील का?
हा दिसणार लाईव्ह.
हो, ते
अजून एक कोण आव्हान कर? तर आपल्या मैदानाची प्रवेश फी किती आहे?
आपल्या मैदानाची प्रवेश फी आठशे रुपये.
हम्म.
सदर मैदान अं, खंडोबा यात्रा कमिटीच्या वतीनं खंडोबा यात्रेनिमित्त भरवलं असून बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार होणार. सगळा निकाल किंवा बाकीच्या गोष्टी पारदर्शकपणे होतील. कोणावरही कसल्याही प्रकारचा अन्याय केला जाणार नाही याची दक्षता.
तास पलटीला निकाल आहे का?
लॉबी टचला नाही, तास पलटीला गाडी बाद दिली जाईल.
ते
हम्म, लॉबी टचला आहे आहे.
निकाल आहे.
तर अं, पुढं निकाल हा कोण अवयवावरती आहे का पायावरती आहे?
हा, अवयव कुठला बी अवयव पुढं दिसेल त्याच्यावर निकाल.
तर मैदानाचं लॉट कधी काढले जातील?
मैदानाचं लॉट मैदानावरच काढले जाते.
उद्या मैदानातच काढले जातील.
उद्या
नोंदणी काल परवापासून चालू झाली,
उद्या बी चालू आहे.
हां,
पण उद्या पण मैदानावर नोंदणी घेतली जाईल.
उद्या पण मैदानावरती घेतले जाईल.
हां,
हो,
पहिला लॉट किती वाजता निघेल?
तर साधारण नऊ वाजता,
नऊ वाजता साधारण.
साधारण नऊ वाजता निघेल.
म्हणजे नऊला चालू झालं पाहिजे अशी हे आहे.
पावसाचे वातावरण आहे, त्याच्यामुळं न- लवकरात लवकर मैदान चालू करून लवकरात लवकर सं संपवण्याचा आमचा प्रयत्न आहे. म्हणून म- बैलगाडा श- मालकांनी लवकरात लवकर येऊन नोंदणी करावी, ही आमची त्यांना कळकळीची विनंती आहे.
तसेच बैलगाडी मालकांना तुम्ही काय आव्हान कराल?
आपल्या.
तर या मैदानाचा पल्ला किती आहे?
या मैदानाचा पल्ला आठशे आहे.
आतला अंतर किती आहे?
आतला अंतर पंधरा फूट आहे टोटल. असं म्हणजे वासराला पळण्याजोगं चांगली फट्टे.
म्हणजे हे रान कटणाच आहे.
हा, रान चांगलं पळ वासराला पळण्याजोगं रान आहे.
तर या मैदानावरती पट्टीची सुविधा आहे का?
हा, पट्टीची अं, खाली पट्टी आहे, कुठेही निकालाला व्यवस्थित पट्टी आहे, पंचमी सगळं आहे आणि मैदान ही पारदर्शकच होणार.
पट्टे आहे.
मागच्या वर्षी जसं
तिसरा कॅमेरा आहे का?
तीन कॅमेरे आहेत मैदानात.
तीन कॅमेरा आहेत आणि जे मैदान मागच्या वर्षी जसं झालं, गावची गाडी असू नाही तर शेजारची गाडी असू, पुन्हा अन्याय डबल गाडी पळणार नाही, एक बैल एकदाच पळणार आणि मैदान ही पारदर्शकच होणार.
तर येणाऱ्या बैलगाडी मालकांना काय आव्हान कराल?
मैदान येणाऱ्या बैल मालकाला एवढंच आव्हान आहे की जेवढं जास्त संख्येने चाल तेवढं चांगलं आहे.
हम्म.
मैदान ही पारदर्शक होणार आहे आणि बक्षिसाची बी संख्या भरपूर प्रमाणात आहे. या मैदानात क्वार्टर फायनल आहे आणि बक्षीस बी मोठ्या प्रमाणात आहे आणि कुठल्याही बैलगाडी मालकावर कोणताही अन्याय होणार नाही.
चालते, धन्यवाद.